गणपती बाप्पांच्या आगमनाला उद्या एकच दिवस उरला असताना बस चालकांच्या संपामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल सुरू असताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेतून जादा बसेस सोडण्यात आल्या. यावेळी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांच्यासह माजी नगरसेवक निलेश शिंदे, प्रशांत काळे, रमाकांत देवळेकर, माधुरी काळे तसेच इतर सेना पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढून बसेस सोडण्यात आल्या. बस चालकांचा संप असताना देखील चालकांनी आम्हाला मोठे सहकार्य केले आहे. त्यामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळेच कल्याण पूर्व मतदारसंघातील कोकणवासी सुखरूप वेळेत आपल्या गावी पोहोचून गणेशोत्सव साजरा करतील, अशी माहिती निलेश शिंदे यांनी दिली आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. या ठिकाणी बसेस सोडण्याचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात येत आहे.
आणि सगळे इकडे बघा, इकडे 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 बघा सगळे.
सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मोरया! गणपती बाप्पा! मोठ्या उत्साहामध्ये जोरदार घोषणांनी परिसर दुमदुमून गेला पाहिजे. एकदा घोषणा द्या सर्वांनी एकदा.
प्रथम हे बघा भाऊ, बस पुढे होतात, कुणी सुरू एका एका पहिल्यांदा महिला, ज्येष्ठ नागरिक.
लांडगे साहेबांची सूचना आहे की अत्यंत भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शिस्तीचं पालन करा, सर्वांनी बसून घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. आदरणीय लांडगे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज
पदाधिकारी असतील, रमाकांतजी पहिले आपल्या नगरसेवक निलेश शिंदे, आपल्या सगळ्यांना दरवर्षीप्रमाणे बसेस सोडण्यासाठी.
आपण केली आहे आणि त्याच्यामध्ये उद्या ऑनलाईन कर्मचाऱ्यांच्या नेतृत्वाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये बसेस सोडणं, गणेशोत्सवानिमित्त आपापल्या आणि आपण सर्वांनी सुखरूप आपापल्या गावी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आपण जावं. सर्व आणि याही वेळेस आपण सर्वांनी मला
थोडा वरती करा.
भगवा ध्वज हातात घेतलेला आहे आणि रणांगणात निघालेल्या फौजेप्रमाणे ते आपल्या सगळ्यांना आणि मावळ्यांना आणि कोकणवासियांना या ठिकाणी भगवा ध्वज फडकावून या ठिकाणी सिग्नल देत आहेत.
सर, थोडा वर करा, थोडं त्या साईडने.
धन्यवाद. शिवसेना तुम्हाला जोरदार
मागे मागे अक्षय मागे कमी पडेल.
पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या नाश्त्याचे पाकिट उपलब्ध केलेले आहे आणि गेल्या महिन्याभरापासून कदम, साबळेजी, वाघमारेजी, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. अत्यंत सुखाने, समाधानाने आणि स्वच्छ भावनेने गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन या आणि आपल्या शिवसेनेसाठी आणि आपल्या कल्याणपूर्वेसाठी आशीर्वाद घेऊन.
अंकुश सावंत.
सालाबादाप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कल्याण लोकसभेमध्ये साधारण 785 बसेस कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी सोडण्यात आली. मला वाटतं जेवढे जे गणेश भक्त असतील कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात जातात ते सातत्याने आपल्या गावी जाण्यासाठी आतुरतेने वाट बघत असतात आणि त्यांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सातत्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. आज तुम्हाला माहिती असेल की बसचा संप असताना देखील या बसेस आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी त्या सर्व ST कर्मचाऱ्यांचे आणि ST महामंडळाचे तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व कोकणवासी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जे चाकरमाने असतील, जे गणपती उत्सवासाठी जातात ते त्या सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आपण जाताना सुखरूप जा, येताना सुखरूप या आणि या गणेश उत्सव साजरी करा.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये समाजसेवेचं व्रत स्वीकारलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण दिली आहे त्याप्रमाणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे इलेक्शन निवडणुका असो नसो परंतु आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. कोकणवासियांचं हे श्रद्धेचा सण आहे आणि या श्रद्धेपोटी सर्वांनाच आपला गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणामध्ये जायचं असतं, परंतु जी उपलब्धता आहे त्या उपलब्धतेला कमी लोकांना गावी जाता येतं आणि त्याकरता डॉक्टर श्रीकांतजी शिंदे गेल्या अनेक वर्षापासून कोकणवासियांची सोय करत असतात. कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये 785 बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. अगदी महाड पोलादपूरपासून सावंतवाडी आणि सांगली कोल्हापूरपर्यंत बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. निश्चितपणे आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी, आपली श्रद्धा जपण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे कोकणवासियांना या बसेसच्या रूपाने मदत करत असतात.